भारतीय जनता पार्टी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची संघटन पर्व बैठक सावंतवाडी येथे हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडली. दोडामार्ग तालुक्यातील तळेखोल, पिकुळे येथील उबाठा शिवसेना हेवाळे सरपंच साक्षी देसाई तसेच बांदा मंडळातील उबाठा शिवसेनेचे प्रमुख उल्हास परब व शेकडो कार्यकर्त्यांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपचा झेंडा हाती घेतला. सावंतवाडी तालुक्यातील इन्स इन्सुली, निगुडे, शेर्ले, पानोसेवाडी, दांडेली, निरवडे व वेंगुर्ले तालुक्यातील तुळस येथील शेकडो उबाठा शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाकडून नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना शतप्रतिशत भाजप व सदस्य नोंदणीच्या उद्दिष्टपूर्तीसाठी आवाहन केले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी सावंत, ज्येष्ठ भाजप सदस्य दादा मालणकर, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर, जिल्हा सरचिटणीस महेश सारंग, आंबोली मंडळ अध्यक्ष रवींद्र मडगावकर, बांदा मंडळ अध्यक्ष महेश धुरी, शहर मंडल अध्यक्ष अजय गोंदावळे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजन म्हापसेकर, दोडामार्ग तालुकाध्यक्ष सुधीर दळवी, दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण, माजी नगराध्यक्ष संतोष नानचे, वेंगुर्लेचे माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप आदी उपस्थित होते.
स्थिती असेल भविष्यात?
बघा, भारतीय जनता पक्षाने मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कामाला प्रभावित होऊन आणि ज्या पद्धतीने आमचे बावनकुळे साहेब आणि रवी चव्हाण साहेब पक्ष बांधतायत, संघटन वाढवतायत, त्या दृष्टिकोनातून आता सगळे अन्य पक्षाचे सगळे कार्यकर्ते जरा प्रभावित होत आहेत प्रभावित होत आहेत आणि आमच्या पक्षाकडे मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत आणि त्यांचं आम्ही स्वागत करतोय. शेवटी ह्या देशाचे पंतप्रधान भारतीय जनता पक्षाचे आहेत, मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे आहेत, सगळीची सगळी ताकद आज भारतीय जनता पक्षाची असल्यामुळे कार्यकर्त्यांचा पहिला चॉईस हा भारतीय जनता पक्ष आहे. त्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये हे प्रवेश आजही दिसत आहेत आणि उद्या पण दिसणार आहे. यादी फार मोठी आहे, तुमच्या फोनमध्ये बॅटरी संपेल एवढी मोठी यादी आहे. फक्त टप्प्याटप्प्याने आम्ही सगळ्या तालुक्यामध्ये जाऊन आमच्या संघटन पर्वाच्या अंतर्गत जे आमचे दौरे आहेत त्याप्रमाणे पक्ष प्रवेश घेतोय.
Number one Nirdhar news, Sawantwadi.